जेवढ्या जेवढ्या होत्या तेवढ्याच न्या.
हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंगची गुड आफ्टरनून झाली.
या परत कुठून घ्या.
आता आम्ही जवळजवळ आलोय.
काय मी तिथे ताटात बसते.
म्हणलं अनुष्का कसा लागतोय चिवडा?
अगं मग
छान. आणि इकडं बघा.
तुम्हाला हे केलंय काय?
छान अशा थापे वड्या, मस्त अशी भाकरी, चपाती, चटणी, मिरचा, शंकरपाळ्या, शेंगदाण्याचे लाडू, चिवडा, एवढं सगळं आहे खायला.
असं ना कांदा थोडा
हा
कांदा बी आणल्यात बाई.
ती हुशारच आहे असताना होय ग.
टीव्हीला काय झालंय?
<laughs> कांदा बिंदा सगळं तिने आणले. शेंगदाणा भा शेंगा भाजून भुईमुगाच्या हकाव वल्ल्या ते ना, वल्ल्या शेंगा भाजून कांदा, चटणी, ठेचा, मस्त अशा बाजरीच्या भाकरी,
कसं काढू बर? हे घ्या ना, हे वड्या ही दे ना तिकडं.
सगळं घे आणि त्याच्यातलं चपात्या घे.
यार नाही तर. ऐक ना, तुला त्याच्यावरती भाजी घेतो.
वड्या मस्त अशा हो का. तुम्ही म्हणता कमीच आणल्या ते, पण लय छान वड्या झाल्या ते आणि मस्त अशा झणझणीत.
आता चपाती घे की तुला.
इकडे ह्यांचं तर काय नेमकं चाललंय? जेवायचं सोडून नाश्ताच चाललाय तुमचा तर.
चपाती तशीच राहू दे, ही घे मग आता.
वाढोस तर खाता का?
मला भाकर दे.
चिवडाच खाताय
मग दे ना तुम्ही आम्हाला.
वाढोस तर
नक्की बाय चपाती. तिकडे दे ना पोरांना ही वड्या ते.
ताटात दे की सगळ्यांना. मी काढते व्हिडिओ आता, कारण की माझा घरनं निघल्यापासून काय व्हिडिओच नाही आपला. आता म्हणलं काढावं मस्त असं थांबलं तर.
शुभ्रा
इकडं शेंगदाण्याचे लाडू, <laughs> चपाती घेऊ का एक?
चपाती घेऊ भाऊ, चपाती देऊ
नाही आव संपल्या. <laughs>
घ्यायची का?
आणि जरा बकीच्या वड्या खाई.
तर नाही पचका होऊन दे. सांगा काय सांगत होता ती, काय सांगत होता?
काय
चपाती काय काय जेवाया.
जेवायला चपाती, बेसनच्या थापे वड्या, स्वातीताईने वेगळा चिवडा आणलाय, परत तुम्ही वेगळा चिवडा आणलाय, शेंगदाणे लाडू आहेत,
साधा ती
<laughs>
जिलेबी आहे, शंकरपाळ्या आहेत, परत बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत, मेथीचा ठेचा आहे, मिरच्या आहेत, परत काय शेंगदाण्याची चटणी,
भाजी.
कांदा पेशा कांदा आणला.
कांदा बिंदा स्वातीताई घेऊन आली आहे.
आणि काकाला काय झालंय माहितीये का? काकाचं हॉटेल आहे. कुठे आहे काका सांगा की पत्ता बित्ता
माझं हॉटेल सांगा सर.
सांगा हो. सांगा की आमच्या बी कस्टमरला कळाय नको काय येतील जवळपास असली तर जेवायला छान असा आस्वाद घ्यायला.
पुणे सोलापूर रोड, उरुळी कांचन आणि यवत या दोन गावांच्या मधोमध रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी प्रिन्स गुरुनानक पंजाबी ढाबा आणि त्याच्या शेजारीच आता नवीन शाखा चालू होते. यावंच लागते, यावंच लागते.
हा <laughs> आणि <laughs>
आपली थाळी चालू होते अडीचशे रुपयात स्पेशल मटन. पुणे सोलापूर रोडला जर कधी आलेत तर निश्चितपणे आपल्या हॉटेलला भेट द्या.
हा आणि बघा कसं आहे काय टेस्ट वगैरे सांगा आम्हाला पण कमेंट करून. जाऊन खावा आणि टेस्ट करून सांगा की कसं आहे काय आहे. म्हण तोपर्यंत जिलबी खायला.
तोपर्यंत या
नका जिलबी सादळली म्हणून.
<laughs> ते काय झालंय?
त्यासाठीच घेतली.
दोन्ही सासाचा चिवडा खाल्ला तर सादळा सादळा करतात. मग म्हणलं तुमच्या
<laughs> चला तर शेंगदाण्याचे लाडू पण आहे तिकडं.
कडक नाही.
तू कोणती आहे
कडक नाही, कडक नाहीये.
आहे पण असा कडकपणा.
काय झालं ते कडक आणायला?
ती ह्याची आहे, काय म्हणतात ती पण कुठली हो? हरियाणा जिलबी.
पंजाबचीच नाही, पंजाबच का हरियाणा?
हरियाणा.
हरियाणा जिल्हा. तर जेवण वगैरे सगळं झालंय. मग अशी थोडाच व्हिडिओ काढला आता. आणि शिल्लक संध्याकाळचं भागल मला वाटतं, एवढं जेवण शिल्लक राहिले. काय म्हणते शुभ्रा तू? शुभ्रा सुद्धा आमची आली आली आहे. शुभ्रा खाते जिलेबी, आत्याने आणलेली जिलेबी खाती होय. हम्म
चिवीला आणि तिला खूप करायची पाथरवळ्या.
भाऊंचं कसं चाललंय भाऊ?
लय जेवलोय
पडी सुमारी.
त्याचा आई बाप हरवल्यात म्हणायचं.
लय जेवलोय आता. आता एक पित्ताची गोळी खायची, निवांत पडी मारायची.
हम्म, बर बर चला तर थोडंच राहिलंय आता अंतर, जवळजवळ आलोय.
हा.
म्हणलं काढा एक सगळ्यांचा मस्त असा व्हिडिओ. तर खूप भारी वाटलं रानात जेवण करायला.
होय ना आमच्या.
म्हणलं काढा व्हिडिओ, आता संपावा सगळं.
हा.
तुम्हाला जोडून एक व्हिडिओ येईल मस्त असं छानपैकी
होय का? पण तुम्हाला
जोडून व्हिडिओ येईल. मला नको, तू खा.
हा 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 हा.
बघा लिकीचा किती जीव आहे, चारती होय शुभ्रा. तुला देऊ का अजून?
चालते, बघून सांगते ताई मी.
बघून घ्या सगळं.
हो हो.